महाराष्ट्र हादरला. शिक्षकाने दहावीच्या विद्यार्थिनीवर केला बलात्कार. शिक्षक हे नवी पिढी निर्माण करतात, मात्र शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना नांदेडमध्ये घडली आहे. एका शिक्षकाने दहावीच्या विद्यार्थिनीवर बलात्कार केला आहे. शिक्षकाच्या अत्याचारानंतर ही अल्पवयीन मुलगी गर्भवती राहिल्यानंतर हा सर्व धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शिक्षकाच्या या कृत्याविरोधात नागरिक आक्रमक झालेले आहेत. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील ही घटना आहे आणि या घटनेच्या निषेधार्थ तामसा शहर कडकडीत बंद करण्यात आलेलं आहे. इयत्ता दहावीमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीला गुंगीचं औषध पाजून शिक्षकानेच वारंवार लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शिक्षकाने केलेल्या लैंगिक अत्याचारामुळे अल्पवयीन मुलगी गरोदर राहिली आणि यानंतर या अल्पवयीन विद्यार्थिनीचा गर्भपात देखील करण्यात आलेला आहे. या घटनेनंतर मुलीच्या कुटुंबियांना ही घटना कळाली. मुलीच्या तक्रारीवरून आरोपी शिक्षक या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ आज बंद पाळण्यात आला आहे. या घटनेनं संतप्त झालेल्या नागरिकांनी पोलीस ठाण्यात जाऊन आरोपीला अटक करून कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे.